आएगा ऐसा मैं सोचता हूँ.
तिथे आपण ज्यावेळी एक सुंदर एक फोटो आहे बघा, तुम्हाला कदाचित तुम्ही सगळ्यांनी तो पाहिला असेल आणि जो मला अतिशय आवडतो आणि मी तो पाहिल्यानंतर म्हणजे मला खूप आनंदही होतो आणि खूप वाईटही वाटतं, पण ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये किती छान आनंद घेत आहेत. ती सगळी लहान लहान मुलं आहेत आणि आपण सेल्फी काढतो तशी ती अशी चप्पल स्लीपर धरली आहे आणि ती अशी, आणि ती सगळी लहान मुलं अशी आहेत आणि स्लीपर अशी धरलेली आहे कारण त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे. आणि तो जो फोटो आहे तर जे आहे त्याच्यामध्ये इतकी सुखी असतात मंडळी. आणि आपल्याकडे खूप असून सुद्धा आपण नाही, कारण आपल्याला सगळ्यात एकच गोष्ट वाईट घडत असते की अजून काहीतरी हवं आहे, अजून हवं आहे. तू उभा राहा पहिले, तू इकडे, तूच तूच तुझ्याकडेच बोटाव, तू मागे बघूच नको. नाही, हां तू इकडे, इकडे, तू पहिल्यांदा इकडे, मी तुला हे बघ मॅगी नूडल्सचे केस पाहिलेत का तुम्ही? हे बघ, तू पहिले केस काप, नाही तर मारीन मी तुला, कारण माझा नाही आहेत ना रे. काय सुंदर आहे, काही पडलं तसं टणकन उडून वर जात असेल, इथे स्प्रिंग्ज आहे, किती गोड ना. तू प्रश्न का नाही विचारत? एक प्रश्न विचारलास, असं कसं एका एवढ्या मोठ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एवढ्या वेळात एकच प्रश्न कसा चालेल?
बरं, सगळ्यात मला प्रश्न विचारायला आवडेल की जसं ट्रेलरमध्ये सुद्धा आम्ही बघतोय की तू एकदम साध्या पद्धतीने.
काय?